पिशवी देऊ का पिशवी?
हा पाण्यातलं साप आहे, पांदीवर. चाकू त्यांनी नाही बिनविषारी.
स्कूलला लेट झालो तरी चालेल, पण बिस्किट खाल्ल्याशिवाय आम्ही स्कूलला जाणार नाही. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. बिटूला बाय केलं, त्यानंतर सर्व घरातला कचरा काढून घेतला. रात्रीच डोक्याला तेल लावून घेतलेलं होतं, पण मी हे नवीन एक सिरम बनवलंय जे मला आता अप्लाय करायचं होतं माझ्या केसांवर. बरंच काही ट्राय करून बघितलंय मी, आदिवासी तेल, अजून काय काय घरेलू उपाय टमकं फलानं, पण त्याने काहीच फरक पडला नाही. शेवटी मी हे रोजमेरीचे लीव्स मागवले, जे मी यामध्ये बरंच काही ॲड केलंय, जसं की लवंग, मेथी आणि रोजमेरीचे पत्ते. ते मस्तपैकी उकडून घेतले, त्यानंतर या स्प्रेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं. मी हे माझ्या केसांवर दुसऱ्यांदा अप्लाय करत आहे. पहिल्यांदा जेव्हा मी हे अप्लाय केलं आणि केस वॉश केले तर माझे केस एवढे सॉफ्ट आणि स्मूथ झाले. त्यासोबतच मी जे रात्री तेल लावलं होतं त्यामध्ये पण मी काहीतरी ॲड केलं होतं, मी तुम्हाला सांगितलेलंच गेल्या व्हिडिओमध्ये. तर खरंच खूप छान याचा रिझल्ट आहे. तसं तर मी याचा पूर्ण रिझल्ट कसा येतो हे एका आठवड्यानंतर तुम्हाला सांगणारच आणि तुमच्याशी शेअर करणारच, पण याचा इफेक्ट मला पहिल्याच हेअर वॉशमध्ये भेटलेला म्हणून तुमच्याशी शेअर करायचा वाटला. त्यानंतर मस्तपैकी ते जुळा बांधला आणि माझा ब्रश करून घेतला, कारण आता हा स्प्रे मी आता स्प्रे केला होता आणि माझ्या स्कॅल्पवर मस्तपैकी मसाज करून घेतलेली आहे. आता हे एक तास मला डोक्यावर ठेवायचं होतं, तोपर्यंत काय करावं म्हटलं तर चला कामच उरकून घेते. सर्वात आधी इथे भाजीला कुकरमध्ये डाळ लावून दिली, त्यानंतर चहा ठेवला. घसा पण खूप खवखव करत होता म्हणून खूप सारा आलं घेतलं. चहा जोपर्यंत तिखट होत नाही तेवढं बारीक ठेचून घेतला आणि मग टाकलं चहामध्ये उकळायला. चहा उकडून होईपर्यंत इकडे भाजीसाठी थोडीशी कटिंगसुद्धा करून घेतली. टोमॅटो कट केले, कांदे कट आणि आलं लसूणसुद्धा ठेचून घेतला. ते काम करेपर्यंत माझा चहासुद्धा शिजून झाला. दोघी दोघीसाठी पण इथे चहा गाळून घेतला. गेल्या वर्षी दिवाळीला आम्ही किचनमध्ये एवढे भांडे दोन पोते भरून ठेवलेले आणि ते वर ठेवून दिले, पण अजूनही समजत नाही की किचनमध्ये एक्स्ट्राचे भांडे येतात कुठून. एवढी भांडी आहेत, एवढी भांडी आहेत, तर कधी कधी मला असं वाटतं की भांड्याचं दुकानच खोलून टाकावं. त्या टोपल्यामधले थोडीफार भांडी जे महत्त्वाचे आहेत तेच मी ठेवत आहे आणि जे बाकीचे आहेत ते एका साईडला काढून ठेवत आहे. आता थोड्या दिवसांनी मी साफसफाई सुरू करेल, त्यावेळेस किचनमधले बरेच भांडे मी परत एकदा चुमड्यामध्ये भरेन आणि वर सज्जावर ठेवून देईल. त्यासोबतच माझं लक्ष गेलं होतं किचनच्या खिडकीमध्ये. जेव्हा किचनमध्ये आपण काम करतो, स्वयंपाक करतो किंवा भाजी वगैरे बनवतो, त्याचा धुळा पूर्ण त्या किचनच्या खिडकीमध्ये जाऊन बसतो. त्यामुळे आमची किचनची खिडकी एवढी काळी झाली होती आणि एवढी चिकट झालेली होती. पण माझ्याकडे असं एक लिक्विड आहे, त्यामुळे मी जराही घाबरली नाही. पटकन गेली, लिक्विड अप्लाय केलं. त्याला फक्त दोन मिनटं ठेवायचं, स्क्रबने घासून घ्यायचं, त्यानंतर पाणी किंवा पुसूनसुद्धा घेऊ शकतं आणि जे चिकट झालेले डाग आहेत ते, ते एकदम इझीपणे निघून जातात. तुम्हाला जर या प्रोडक्टची लिंक हवी असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवरून हे ऑर्डर करू शकता. हा माझा प्रमोटेड व्हिडिओ नाही आहे, पण लिक्विड एवढं छान आहे की मला राहवलंच नाही म्हणून तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. ते खिडकी घासले आणि फक्त त्याच्यावर पाणी टाकले तर तुम्ही बघू शकता किती काळवटपणा निघतोय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर अजिबात कंजूशी करत जाऊ नका, कारण की व्ह्यूज खूप सारे दिसतात आणि लाईक खूप कमी.
प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जा. त्यानंतर अंघोळ वगैरे करून घेतली, केस पण धुवून घेतले. घरी कोणीच नाही आहे त्यामुळे हॉलमध्ये येऊन बसले, कारण की कालच आमच्या सासूबाई माहेरी निघून गेल्या. इथेच बसून मी माझे केस वगैरे सुकून घेतले, त्यासोबत माझा स्किन केअर रुटीनसुद्धा करून घेतला. एखाद्या वेळेस मी माझं जेवण कमी करेल पण स्किन केअर अजिबात नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय दोन तीन माझ्या चेहऱ्यावरती पिंपलसुद्धा आले. केस मी सुकून घेतले, त्यानंतर माझे केस एवढे सॉफ्ट सॉफ्ट वाटत होते ना, मला माझ्या केसांना सोडूसं वाटत नव्हतं. त्यानंतर किचनमध्ये आली आणि सर्वात आधी भात टाकला, चपात्या करायला सुरुवात केली आणि तेवढ्यात गेट वाजलं, आवाज आला बिट्टूचा. बिट्टू पण स्कूलमधून घरी आली आणि ते स्वयंपाकाचं काम तसंच राहिलं. स्वयंपाक पूर्ण होत नाही तर आमची बिट्टू दिदी आली स्कूलमधून घरी. स्कूलचाच युनिफॉर्म घातलेला आहे, कारण मी चपात्या करत होती म्हणून चेंज केला नाही. आता कणिक घेतली, कारण आता घरी कोणीच नाही आहे, ती आहे मी आहे. मी तिला टी व्ही लावून दिली तर कोणी नव्हतं. वाचली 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 चपाती वाचली. मग मी इथे किचनमध्ये काम करत होती, ही गपचूप आली माझ्या मागून आणि पूर्ण एका चपातीचा गोळा घेऊन गेली. मी धावत गेली तिच्या मागे, तिला डायरेक्ट फेकून दिला. म्हटलं आता तो काही कामाचाच नाही राहिला, तर तिला तो खेळायला दिला. आणि तिला त्या उंड्याबरोबर खेळायला खूपच आवडतं. आता कसं ती थोडा वेळ त्याच्यासोबत खेळेल, तर माझं जे किचनमधलं काम आहे चपात्या बिपात्या टाकून तेवढं तरी निवांत होईल. माझी आठवण येत होती तुला?
हो हो येत होती का तुझी आठवण मला?
अच्छा हो, माझी आठवण येत होती ना तुला? तुझी आठवण येत होती ना मला?
हो का?
हो.
पप्पाची पण?
हम्म, पप्पाची पण आठवण येत होती.
तू एकटीच होती का इथे?
हम्म, एकटीच होती ना मी घरी, मी मला भीती वाटत होती, मला आठवण येत होती तुझी.
एकटीच होती का? हो, इथे लाईट बंद झालं होतं का?
लाईट पण बंद होता, मग मी घाबरत होती, मला खूप भीती वाटत होती. मी मी एकटीच होती ना घरी, झोंबी नाही आला होता.
मग जांभेला मग तू गावात होती का इथे?
हम्म,
बिट्टू पप्पा होती का?
नाही पप्पा पण नव्हते घरी, मी एकटीच होते. तुला किती माझी काळजी. मम्मी तू घाबरली होती का? मी एकटी होती ना घरी. तेवढ्यात बिट्टूचे पप्पा सुद्धा घरी आले, नाहीतर ते दोन वाजता घरी येत असतात, पण आज एक वाजता घरी आले कारण त्यांना परत जायचं होतं. ते पीठ दिलं होतं ना मी तिच्याकडे, म्हणून बसली ती. म्हटलं कपडे धुवून येते पटकन. पाचशेची नोट कोणाची आहे?
आईची.
हो बापरे, आता कसं करायचं?
आईची.
नकली एवा नोट नकली. बिट्टूचा खाऊन पिऊन झाला, त्यानंतर मी तिचा खूप सारा अभ्यास पण घेतला, तिची पिटाई पण झाली. त्या आता तीन वाजले होते, तिचा टायमिंग झाला होता ट्युशनचा, तर तिच्या बॅगमधले बुक ट्युशन बॅगमध्ये भरून घेतले. त्यानंतर मी जराही शूट केला नाही, मग गेली पाच वाजता बिट्टूला आणायला. तुझी बॅग
मम्मी दगड छान.
दगड आहे, सर्व रोडवर दगडच आहेत.
हा.
याच्यात दगड आहे चप्पलमध्ये.
एक नाही.
हा, चप्पलमध्ये दगड निघाला, काय करावं आता? हो ना, सांगावं लागेल सरकारला, सरकारला सांगावं लागेल आता.
हा हक्क दगड.
हो.
बक्षी गेटच्या बाहेर उभा आहे का? मोठा आहे का?
हा
मो- मोठा आहे का?
बापरे, हो हो
हा ना.
सरक सरक सरक, काठी दे रे.
चप्पल घाल. गेटच्या बाहेर आहे म्हणतात ना स्कूटी जवळ.
हो हो गेला का? माझ्या संघावर येईल इकडे. कुठे?
मशीन फेकून
अरे बापरे,
मशीन फेकलं.
ए दादा सरक ना. कशावर घुसला तो?
तिकडे अंदर घुसत होता तो.
कुठं आहे अच्छा,
तो दिसला मग. ते खराटे घेऊन ते तिकडून आवाज करते, तिकडे जाणार वापस इकडे.
हो मा इकडे येईल तो.
माधुरी तो आपल्याला भीत आहे. तो भीत नाही, त्याने अशी उडी मारली होती मग अशीच त्याला फेकून मारलं तर.
हो
इकडे उजेड ए ताई, त्याचं जाऊ नको, ते उडी मारली मग अशीच त्याने.
तो शांत बसलेला, तो येऊन घेऊन तरी जाईल.
साप आहे ना तो मोठा
साप
साप आहे साप.
तो फोन लावा, तो पकडणार नंबर देऊ का?
हो केला ना.
केला का?
चांगलाच मोठा आहे बघ.
त्याच्यावर लक्ष ठेवा फक्त ते.
हम्म.
काय नाही. हो सुमीरा पकड.
किती शांत बसलेला आहे तो, एवढा मोठा साप आहे, गुंडळी मार. सापवाल्या दादांना फोन करून दहा मिनिटं झाले पण अजूनही ते सापवाले दादा आले नव्हते. किती वेळ झाले आम्ही बाहेरच उभं होतो सापाकडे लक्ष देत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, तो साप आहे ना गुंडळी मारून बसला तर तसाच बसला, तिथून हल्ला सुद्धा नाही जोपर्यंत सापवाला आला नाही. तो गुंडळी मारून बसलेला होता म्हणून हातामध्ये तरी आला नाही. म्हणजे साप पकडायचं ट्रेनिंग हिला कशाला देते काही यार.
हे साप पकडणार आहे का सर्पमित्र? ती बाई भिली नाही टाकायला ते.
हो ना, कसं टाकलं तिने, तिने टाकलं म्हणून तो लांब तरी गेला नाही तर आपल्या घरात आला असता.
ते तिथून आली परत झाडू द्या ना असं करतो.
हो बिट्टू आतमध्ये मोबाईल बघत होती म्हणून आम्ही तिघं बाहेर उभं होतो शांतपणे सापाकडे लक्ष देत. काय झालं, तो आजारी आहे का? एका जागेवर स्तब्ध आहे तो किती वेळचा.
बापरे.
खूप वेळ त्या सापाला त्या दादानी शांत करायचा प्रयत्न केला पण साप शांत होतच नव्हता आणि बाटलीमध्ये जायला तयारच नव्हता.
अरे बापरे, बायांचं रिएक्शन. अरे बापरे,
गाडीमध्ये.
किती धावपळ त्याला बघायची. आणि तोच जर धावत आपल्याकडे आला तर हो इकडे बापरे.
आरुल्या आरुल्या इकडे
कोणता दादा?
हा पाण्यातला साप आहे, पांडीवर.
विचार येतो.
चाकू त्याला लागते. नाही, बिनविषारी. आम्हाला काय भिरवली बिनविषारी या चावते फक्त बोटात.
निघाला होता आपल्या घरी.
हं?
हो, तू आतमध्येच होती.
हं?
हम्म.
इथे खूप मोठं होतं का बाहेर?
हो, बाहेर खूप मोठा होता.
हो का?
हो, मम्मीला विचार. म्हणून बाहेर नको फिरत जाऊ.
मग हे सब आहे का मम्मा?
ते साप नाही आहे इकडे आतमध्ये. बिट्टू आतमध्ये बसलेली होती, त्यामुळे तिला माहीत नव्हतं की साप निघाला. पण जेव्हा मी तिला सांगितलं त्यानंतर माझा हात पकडून पकडून मला नेत होती, मम्मी दाखव ना कुठे साप निघाला, कुठे साप निघाला. तेवढ्यात माझे सासरे पण घरी आले. त्यांनी इथे मंचुरियन भज्जी आणले आणि सोबतच गरम गरम जिलेबी. ती सर्वात आधी खाऊन घेतली. कसं आहे, नेक कामी मी देरी नको. दोघींनी मिळून इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. आज बनवली होती फ्लावर बटाट्याची भाजी. साप निघाला होता साप गेटच्या बाहेर, किती मोठा होता. त्यानंतर इथे बिट्टू आणि मीनूचे नाटकं. बिट्टू तर एवढी त्रास देते बाबा, विचारूच नका. बिट्टू मोठी झाली, मीनू छोटी, बिट्टू मोठी, मम्मी छोटी.
तू पण छोटी, तू पण छोटी, पप्पा पण छोटे.
ये मीनू इथे डोक्याला तेल लावत होती आणि ही रिकामी गेली तिच्या. तिला असं वाटलं मम्मीचं लक्षच नाही का, पण माझं लक्ष तिच्याचकडे होतं, कारण की ते दोन दिवस झाले क्रीमांची उद्ध्वस्त करत आहे. आणि आज मीनूने नवीन लिपस्टिक आणल्या आणि त्या नॅचरल आहेत, त्यामुळे तिने बिट्टूच्या सुद्धा लिप्सला लावून दिलेल्या.
कलर चेंजिंग लिपस्टिक लावली.
तिची लिपस्टिक काढ तू पहिला,
नाही मम्मी, काढून येत नाही, धुवून येते.
धुवून घ्यायची.
धुवून घ्यायची आहे पहिला, काढून घे मग धुवून घे.
हो जा जा मम्मी.
नाही, हाताने.
हाताने नाही निघत ग ती, फोड येतात त्यांनी.
काढून दे मीनू तिची, नाही तर तू मार खाशील खूप. हो, तुला मारणारच मी पहिला. तर इथे मस्त दूध केलंय मी, यामध्ये खजूर टाकली आहे, मखाने टाकले, थोडीशी इलायची आणि बदाम, असं स्पेशल दूध. साडे दहा वाजून गेले तरी बिट्टूला झोप नाही येत आहे. हारू झोपलाय, सर्व झोपायच्या तयारीत आहेत पण बिट्टू नाही. बिट्टूचे डोळे न डोळे असे झालेले आहेत, पण तरी बिट्टू झोपत नाही, एवढी डेंजर आहे तो. हारू बिचारा मागून आला, झोपलाय. साडे अकरा वाजले.
तरी बाईला झोप नाहीये. बिट्टू, ए बिट्टू, ए बिट्टू, हे आणले टॉईज, चिमटे, पफ,
माझं पोट आहे.
माझा चष्म्याचं पुसाचा कापड सर्व घेऊन आली आहे ती इथे. तिला झोपायचं नाही आहे फक्त. सो जाओ, सो जाओ, सो जाओ. Good night, sweet dreams.
Good night.
Night sweet dream मी म्हणते आणि रोज त्या नू मम्मीचं नाव घेते. ती नू मम्मी आहे का इथे? आहे का इथे? इथे आहे का सांग मला ती आधी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथे संपला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.